व स्मरणिका प्रकाशन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक चंद्रकांतजी कर्डक साहेब, या समारंभाचे उद्घाटक सन्माननीय संपतदादा बारसकर, या मंचावर उपस्थित असलेले प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब, त्याचप्रमाणे बापूसाहेब भोसले साहेब, जयंतजी येलुलकर साहेब, या शब्दगंध साहित्यिक परिषदेचे सर्व कार्यकर्ते, त्यामध्ये सन्माननीय राजेंद्रजी उदागे साहेब असतील, सुनीलजी गोसावी साहेब असतील आणि आम्ही ज्यांच्यामुळे या परिषदेला जोडलेलो आहोत असे सन्माननीय ज्ञानदेवरावजी पांडुळे साहेब असतील. खरं म्हणजे या ठिकाणी हा जो एक दिवाळीच्या निमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम घेतला जातो. शब्दगंध साहित्यिक परिषदेचे अनेक उपक्रम या शहरामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये सातत्याने चालू असतात आणि आज आपण शब्दांच्या आणि प्रकाशाच्या संध्येला एकत्र आलेलो आहोत. एका बाजूला दिव्यांचा उजेड आणि दुसऱ्या बाजूला शब्दांचा प्रकाश, आणि दोन्हीही आपल्या मनातील अंधार दूर करतात. खरं तर मी कोणी लेखक नाही किंवा कवी नाही किंवा साहित्यिक नाही. मी या सगळ्या कार्यक्रमांना इथं उपस्थित असतो बऱ्याच वेळा, परंतु समोर असतो. आज मात्र सन्माननीय गोसावी साहेबांनी मला या समारंभासाठी निमंत्रित केलं. मी त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. यावर्षी आत्ता मगाशी गाडेकर सरांनी अतिशय चांगली एक गीत म्हटलं तरी चालेल, शेतकऱ्यांवर ते गीत होतं आणि खरंच मनाला भावणारं होतं.